रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का? ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा, बॅलन्स पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. होय का? माफ आहे, माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? कुत्रे
सॉरी,
तिघी बी उभा टाका आणि पायटन काढून हानी तिघीला पण एका लाईनीत उभा करून. आता मरा की तुम्ही टाइमपास मध्ये पैदा केलेले अवघ्या आवल्या दुसऱ्याला मारताव का? होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी तांदूळ बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो, बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी माग बसल्यात हो का अशा, बॅलन्स पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. आहे का लायसन? माय घाले कुत्रे, आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले फक्त, खरंच सॉरी.
कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं? होय का? अहो कस पैदा केलंय?
गाडी, सॉरी म्हणले ना.
तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला.
पप्पा नाहीये.
महिला लाव मग. का बेवारशी आहेस अवलाद? माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला.
गाडी गाडी.
टाइमपास मध्ये पैदा झालीस का गं? हा? लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाहीये.
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा आणि जावं मग कशाला वर.
मी सॉरी म्हणायले ना, मग चूक झाली.
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला, मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खरे शाने हाव ना तुम्ही, लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला, विचारते तुमच्या मायबापाला, टाइमपासच्या अवघं पैदाइशी हो का तुम्ही?
खरंच सॉरी म्हणाले, पाया पडते मी, पाया नाही नाही, खरंच पाया पडते.
तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पडायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, मी टाइमपास करते ड्युटी मध्ये, मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून पाणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडते आयुष्यभर माय बाप हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना?
गाडी आहे तिची.
का घेतलीस हातात गाडी?
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ लातूरमधला असल्याचं समजतंय. आता ज्या पद्धतीनं या व्हिडिओमध्ये घडलेला आहे त्यामुळं अनेक जण त्या व्हिडिओमधल्या ज्या तीन तरुणी आहेत त्यांना काही जण नावं ठेवतात, तर त्या व्हिडिओमध्ये तरुणींना मारहाण करणारी जी पोलीस महिला कर्मचारी आहे त्यांना सुद्धा काही जण नावं ठेवतात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, हे संपूर्ण प्रकार कशामुळं घडला, काय घडला आणि एवढी याची चर्चा नेमकी का होती तेच आपल्याला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता सोशल मीडियावर व्हायरल होणारा हा जो व्हिडिओ आहे तो लातूर शहरामध्ये असल्याचं समजतं. तीन तरुणी एका मोटर स्कूटीवरून तिघीजणी चालल्या होत्या आणि चालत असताना पाठीमागे बसलेली जी तरुणी आहे ती तरुणी एकदम वाकडं बसली होती आणि गाडी चालवणारी जी तरुणी आहे ती मोठ्या स्पीडनं गाडी चालवत होती, जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना कट मारत होती आणि असा प्रवास ती करत होती. मग अशा पद्धतीनं जीवघेणा प्रवास त्या तीन तरुणी त्यांच्या स्कूटरवरून करत होत्या. त्या तीन तरुणींना त्या ठिकाणी कर्तव्यावर असणाऱ्या ज्या महिला पोलीस कर्मचारी आहेत त्यांची नजर त्यांच्यावर गेली आणि त्यांनी त्या तीन तरुणींना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मात्र काही अंतरावर गेल्या तरी त्या तरुणी थांबत नव्हत्या. म्हणून त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करून त्या तीन तरुणींना थांबवलं आणि थांबवल्यानंतर त्यांना जाब विचारायला सुरुवात केली आणि जाब विचारत असताना त्या तीन तरुणीपैकी एका तरुणीच्या थोबाडीत सुद्धा त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी मारली. आता थोबाडीत मारल्या ते मारली, त्यांच्यासोबत कशा पद्धतीची भाषा वापरली, त्यांच्या मायबापाबद्दल ती महिला काय बोलली, त्यामुळं मोठ्या प्रमाणात चीड अनेकांना तयार झाली. आता त्या ठिकाणी त्या तीन तरुणी होत्या, आजूबाजूला लोकसुद्धा जमले होते आणि त्या सगळ्यांदेखत ती महिला पोलीस कर्मचारी तिच्या मनाला जे येईल ती त्या तरुणींबद्दल बोलत होती. अशा पद्धतीची घटना लातूर शहरामध्ये घडली होती. आता या संपूर्ण प्रकरणानंतर त्या तीन तरुणींनी जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन रीतसर त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे, फिर्याद दाखल केली आहे आणि त्यानंतर त्या महिला पोलीस कर्मचारी जे आहे त्यांचीसुद्धा मुलाखत काही TV चॅनलने घेतली. तेव्हा त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या मनामध्ये तसं काहीही नव्हतं, त्यांच्या स्वतःच्या मुलीप्रमाणे त्यांनी त्यांना समजून सांगितलं की तुम्ही अशा पद्धतीनं जीव घेणा प्रवास करू नका. त्यापैकी जी शेवटी बसलेली जी तरुणी होती ती एकदम वाकडं बसलेली होती आणि रस्त्याच्या कडेला जाणाऱ्या वेगवेगळ्या गाड्या आहेत त्यांना कट मारत होती. जर त्या महिलेनं त्यांना थांबवलं नसतं तर त्यांचा अपघात झाला असता, त्या एखाद्या गाडीखाली आल्या असत्या, असं त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. एका अर्थानं आपण त्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं बरोबर सुद्धा म्हणू, त्यांनी त्यांच्या मनाला आलं किंवा त्यांना एक त्यांच्यासोबत एक नातं वाटलं म्हणून त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला किंवा समजून सांगण्याचा प्रयत्न केला असेल.
पण मात्र ज्या पद्धतीची भाषा वापरली, त्यांच्या आईवडिलांवर त्या बोलल्यात, ते बोलणं काही योग्य नाही, त्याचं कोणीही समर्थन करत नाही, अशा कमेंट अनेकांनी केलेल्या आहेत. आता ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, त्यावर कोणी तरुणींवर तर कोणी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर, दोघांवरही टीका करत होते, तर वेगवेगळे जण आपापल्या पद्धतीनं एकमेकांचं समर्थन करत होते. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच महिला पोलीस कर्मचाऱ्याचा दुसरा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे आणि ती महिला पोलीस कर्मचारी आता वकिलांसोबत वाद घालताना दिसते. तो व्हिडिओ नेमका काय बघा हा व्हिडिओ
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्या सोबत येते आता बघ.
रस्त्यावर तर चलत होता, हा चलता चलताना हे केलाय. कुठं होता? हा ट्रिपल सीट चाललाय, मला बघून
चला चला
ही
उतरलाय.
चला. दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
गाडी कशाला आहे? ही गाडी कशाला आहे?
हा
ट्रिपल सीटचा काय
दोन गाड्या आहेत.
मग चलत
विषय?
दंड टाका ना तुम्ही.
चालले होते ना, अशी काय गरज होती मध्ये
आमचं
तुम्ही आरा तुरा कसं काय
बोलायची?
चुकलंय ना,
बोलताय?
तुला बोलायचंय ना मी.
चुकलंय ना ते अरे तुला आता बोलू नका.
हा का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचं बोलायला?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होतो ना? अरे तू बोललो होतो का?
काय बोललं त्यानं?
हा वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का?
आता बी बोलताय त्यानं.
तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीडदमडीचे वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी चुकून बोलले नाही ना, मी
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना पण.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
घाबरत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाईची इज्जत
कोण? दोन गाड्या
दोन गाड्या आहेत.
घालतोय.
ठेव का? ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
सांगू नको, तू नंतर आलायस, तू नंतर आलायस.
कुठून ही कपडे घेऊन कोण आले?
बघितलं या व्हिडिओमध्ये कशा पद्धतीनं आता तुम्हाला वाद झालेला दिसत असेल. मग आता या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकी चूक कोणाची आहे, काय आहे हे तुम्हाला वाटत असेल तर ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.